नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पंढरपूरयेथे लिंगायत समाज यांच्या वतीनं जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर व छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पंढरपूर येथे सकल लिंगायत समाज टाकळी रोड पंढरपूर यांच्या वतीनं समाज मंदिर श्रीरामनगर टाकळी रोड पंढरपूर येथे मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली. यावेळेस पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगरसेवक श्री नीलराज डोंबे, टाकळी गावचे सरपंच संजय साठे, टाकळी ग्रामपंचायत सदस्य संदीप मांडवे, हरिभक्त परायण श्री हरी कोरेसर, पंढरपूर बडोदा बँकेचे शाखा अधिकारी श्री अण्णाराय कोरे, ज्येष्ठ समाजसेवक श्री सुभाष खटावकर, श्री श्याम गोगावसर, समाजसेवक सूरज पावले, टाकळी गावचे पोलीस पाटील श्री गजानन इरकर सर आदी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रतिमा पूजन पंढरपूर नगरपालिका नगरसेवक नीलराज डोंबे व सरपंच संजय साठे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळेस हरिभक्त परायण श्री कोरे सर यांनी महात्मा बसवेश्वर व छत्रपती शिवाजी महाराज या दोन महापुरुषांमधील असणारं साम्य व त्यांचे थोर असे कार्य यांच्याबद्दल आपल्या व्याख्यानातून प्रबोधन केलं. यावेळेस टाकळी रोड पंढरपूर या भागातील अनेक लिंगायत समाज बांधव व भगिनी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित होते. हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी श्री सिद्धेश्वर कोरे, श्री राजू म्हमाने, श्री राहुल म्हमाने, स्वामी महाराज बिरगीकर, श्री नागेश कुंभार, श्री प्रशांत यावगल, श्री दत्तात्रय धोत्रे, डॉक्टर नकाते, श्री भार्गव शेट्टे, श्री योगेश कटक, श्री नाना हिंगमिरे, सौ कविता राजमाने मॅडम व इतर सर्व वीरशैव समाज बंधू आणि भगिनी आदी जणांनी परिश्रम घेतलं. ब्युरो रिपोर्ट, राष्ट्रीय लोकराज्य न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धेश्वर कोरे, पंढरपूर.